नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj 358. दर्यापूर येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा कार्यकर्ता मेळावा संपन्न. Vidarbh Raj 358 ground report. आमचे दर्यापूर तालुका प्रतिनिधी मंगेश बोरकर यांनी दिलेल्या खास माहितीनुसार सविस्तर वृत्त असे की दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 12 वाजता दर्यापूर येथील शेतकरी सदन येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा भव्य कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. या मेळाव्याचे आयोजन दर्यापूर तालुका समन्वयक बबनराव विल्लेकर व निष्ठावंत शिवसैनिक विक्रम गजानन पारडे यांनी केले. या भव्यदिव्य कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अमरावती जिल्हा संपर्क प्रमुख सुधीरभाऊ सूर्यवंशी तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून जिल्हा प्रमुख सुनील भाऊ खराटे हे होते. दर्यापूर अंजनगाव मतदारसंघ हा शिवसेनेचा गड आहे, त्याकरिता हा मतदारसंघ शिवसेनेलाच मिळावा याकरिता सर्वतोपरी प्रयत्न आम्ही करीत आहोत असे प्रतिपादन सुनील भाऊ खराटे यांनी केले. तर बबनराव विल्लेकर यांनी मेळावा घेण्याचे मुख्य कारण आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने हा मेळावा आयोजित केला आहे असे प्रतिपादन केले. त्यानंतर तालुका प्रमुख सुनील भाऊ डिके यांनी मतदारसंघाची बांधणी कशी केली याबाबत माहिती दिली. तर अध्यक्षीय भाषणात सुधीरभाऊ सूर्यवंशी यांनी सर्वच इच्छुक उमेदवारांना सूचना दिल्यात व काही आदेशसुद्धा दिलेत. मतदारसंघ शिवसेनेलाच मिळेल, परंतु उमेदवार कोणताही असो त्याला निवडून आणायचे काम आपले आहे असे मार्गदर्शन सुधीरभाऊ सूर्यवंशी यांनी केले. या मेळाव्याला प्रमुख उपस्थितांमध्ये माननीय प्रतिभाताई बोपशेट्टी, शिवसेना महिला आघाडी संपर्क प्रमुख अमरावती, अरुण पाटील खारोडे, शिवसहकार सेना जिल्हा प्रमुख अमरावती, अंकुश पाटील कावटकर, युवासेना जिल्हा प्रमुख अमरावती, अलकाताई पारडे, महिला आघाडी जिल्हा प्रमुख, नरेंद्रभाऊ पडोळे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख अमरावती, मान्य विकासभाऊ येवले, विधानसभा संघटक दर्यापूर, ज्योतिताई अवघड, दर्यापूर विधानसभा संघटक महिला आघाडी, सुनील भाऊ डिके, तालुका प्रमुख दर्यापूर, कपिल भाऊ देशमुख, अंजनगाव तालुका प्रमुख, बंडूभाऊ घोम, राजूभाऊ आकोटकर, प्रमोदभाऊ टेवरे, सागर पाटील वडदकर, प्रतीक राऊत, योगेश भाऊ नेमाडे, गीताताई आढाव, संगीताताई तुरखेडे, पंकजभाऊ राणे, सागरभाऊ गिरे, विशुभाऊ सावरकर, संजयभाऊ पिंजरकर, सुनीताताई सावरकर, वर्षाताई भोंडे, अक्षय गवळी, गणेशराव लाजूरकर, रोहित बायस्कार यांच्यासह विधानसभा क्षेत्रातील इच्छुक उमेदवार तथा असंख्य शिवसैनिक उपस्थित होते.
मी काय काय काम या मतदारसंघात केलं त्याची माहिती संपूर्ण जिल्ह्याला माहित आहे, म्हणजे कमीत कमी मुंबईपर्यंत माहित आहे. शिवसेनेचा भगवा या नगर परिषद लावण्याचं कार्य माझ्या घरून झालेलं आहे. हा दर्यापूरचा विधानसभा मतदारसंघ हा शिवसेनेसाठीच यायला पाहिजे, ही माझी सर्व उमेदवारांतर्फे आपल्याला कळकळीची मागणी आहे.
आणि मी काही फार मोठा VIP कोण्या मुंबई दिल्ली पुण्याचा माणूस नाही, मी या शेतकरी मातीतला माणूस आहे. मी डवरे कापतो, रुंडही कापतो, टाईम आला तर रुंडही काढतो. जर माझ्या कास्तकारावर जर अन्याय होत असेल तर मी रुग्ण काढायला गेलो नाही. तर अशा उमेदवाराचा तुम्ही विचार करावा आणि इथं माझ्यासोबत जितके कोणी असतील सगळ्याचा अभ्यास करावा. तुमच्या मनात जो कोणी असेल, फक्त कळकळीची एकच विनंती आहे की दर्यापूर मतदारसंघ हा आमच्या शिवसेनेला आलाच पाहिजे, इतकी मी आमचं तुम्हाला साकडं आहे. आणि मला माझ्या शब्दांना न लांबवता माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व उमेदवारांना विनंती करतो की त्यांनी तालुक्यातील, दोन्ही तालुक्यातील, तिन्ही तालुक्यातील पदाधिकाऱ्यांचा सन्मान आणि समन्वय ठेवावा, एवढंच या ठिकाणी मी या ठिकाणी विनंती करतो. आणि या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने चांगलं एक आयोजन या ठिकाणी या दोन यांनी केलं, त्याबद्दल मी त्या दोघांचे सुद्धा या ठिकाणी खूप खूप आभार व्यक्त करतो.
हा मतदारसंघ बहुत ताकदीनं आपण मागतो आहे. या मतदारसंघात उद्धव बाळासाहेब ठाकरेचाच आमदार होईल हे तुम्हाला मी जबाबदारीनं सांगतो आहे. आणि जर आमदार झाला नाही तर भाऊ या दर्यापूरच्या मातीतलाच मी शिवसैनिक आहे. आमचे सदाभाऊ वरेकर बसले इथे, सगळे माहीत आहे. अरे ताकद ना आपण आमदार निवडून आणू आणि आमदार आज उद्धव बाळासाहेब ठाकरेचा इथं करून दाखवू, एवढी तुम्हाला मी गॅरंटी देतो.